त्याच्यामध्ये सगळे आरोपी जे आहेत ते एकत्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. कसं बघताय या सीसीटीव्ही बघितल्यानंतर?
खरंच हे धक्कादायक पण आहे आणि चीड येण्यासारखं सुद्धा. हे इतका हा पवित्र जिल्हा असताना, बीड जिल्हा, ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंगनं, म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही. गुंडगिरीच्या, हत्येवसुलीच्या, खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलात्कार असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत त्यांच्यावर. असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं, या राज्यानं कधी बघितलं नव्हतं. काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली, खूप वाईट. आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले, सामूहिक कट करायला लागले, संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून. मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलो होतो की खंडणी मागणारे आणि खुनातलेही एकच आरोपी ते वेगळे नाही आहेत. ह्या तीन टीम आहेत असं माझं मत आहे. खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम, खून करायला लावणारी वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला आहे, तो सरमाडका काय कोणी तो, ते एका जागेवर बसलेले आणि ह्यो हे घडून आणतोय. म्हणजे खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणारापेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे, पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे. तुम्ही कुठं सदस्य बनवले, आमका बनवले, तमकं बनवले. आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो, खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्यावर येणं आवश्यक. यांना कोणत्या मंत्रालयांनी फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले आहेत. कुणी जरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कसं काय नाही, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट, जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कुणी, गाड्या कोणी पुरवल्या, पैसा कोणी पुरवला, हे कोण, घरं कोणी दिले, हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे. कारण हे लाभार्थी आहे. कुणी चोऱ्या करायच्या आहे, चोट्टे चाट्टे हे एकामेकाला देत असतील पैसे, म्हणून ही लाभार्थी टोळी आहे. या टोळीमुळे इतकी वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली. त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला. जी पत होती, प्रतिष्ठा होती ना, ह्या टोळीमुळे, हे धनंजय मुंडेची टोळी, ह्या टोळीमुळे वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली. म्हणून ही तर नायनाट होणं गरजेचं आहे, मुख्यमंत्र्यांना तो करावा.
मात्र खंडणी प्रकरण जे अगोदर एकोणतीस तारखेला मागणी केली होती त्यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत. त्या व्हिडिओमध्ये जे आतमध्ये जात आहेत, वाल्मिक कराडांसोबत भेटत आहेत, त्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आहेत आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणतरी, ज्याला परत निलंबन करण्यात आलं. मात्र हे धक्कादायक आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते.
हे बघा, एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं, या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं, राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा, की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आहे. ही खूप चांगली गोष्ट झाली. आता मात्र कोणाला सोडता येणार नाही. नसता अर्ज करत होते, एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते. मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, एकाची जामीन होता कामा नये. जर जामीन झाली ना खंडणीतल्या किंवा खुनातल्या आरोपीची, देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोका हे मर्डर करू शकते, त्यात त्यांना सुटू देऊ नका. आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला, खून पण केला आणि खंडण्या पण मागितल्या, तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. हे चॅलेंज आहे. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे. मुळा जळा सकट उखडून टाका यांना, ठेवू नका. हे का राज्य चालत नाही येत, एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका, कोणीच नसता काय होईल, तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार. आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडी दिवस, यातला एक बी आरोप सुटला राज्यात बंद पडून टाकणार आहे पुरं.
तपास तपास यंत्रणेवर तुमचा
गृह विभाग वाल्मिक कराडांना पाठीशी घालतोय का?
हो घालीत नाही तर कसं काय?
कोण कोण
अरे सरकारनं त्यांच्या लाईने ते टर्मळ एक, त्यांना काय कळत नाही का? आता मला एक सांगा बरं, तुम्ही म्हणताय कोण ते सरमाडका कोण आहे तेव्हा अटक झालेलं, त्याला काय गरज आहे एवढं प्रॉपर्टी इतकी दोन चार कनिंग भरते बा पैसे, याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाहीची, शंभर टक्के नाही. ही प्रॉपर्टी सरकारमधल्या मंत्र्याचीच आहे.
याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचं पाठबळ आहे का? गृह विभाग त्यांच्याकडे आहे.
सध्या तरी नाही वाटत, ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार.
पाटील
सध्या तरी वाटतंय S I D, C I D, Beed जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅकनं काम करतंय सध्या तरी वाटत. मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागले, तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागले, तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत, आता एवढा पुरावा मिळाला ना, आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे.
पण हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळाला आहे का नाही काय, आणि तो थेट मीडिया समोर आलाय.
मिळाला असेल ना, झोपले काय माहिती. आता मीडियात येतोय म्हणल्यावर मग मीडियाकडे तपास देता का? तुम्हाला नसेल जमत काय तुला मग? अरे मग असत नाही तर काय, तर तुम्हाला काय आता झोपले का? ती ईडी का कोण आहे ती कुठे? अरे एवढी प्रॉपर्टी माझं काही नाही राव, साडेतेराच पत्रे तरी माझ्या मग यासाठी लावली, आणि इतकी प्रॉपर्टी ऐकू ऐकू बधीर होते माणूस. कोटी म्हणलं की झाकच ती इकडे, आणि त्याची कोटीला प्रॉपर्टी सापडते, कोटीनी. ईडी कुठे? ईडीने कथा कथा धुळून काढली पाहिजे ती. आणि ज्याच्या ज्याच्या नावावर यांची प्रॉपर्टी ना त्यांना माहिती टाकलं पाहिजे, नाही तर ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे. नाही तुमचे लेकरं जाणार आहेत बरं का. यांनी पैशाच्या माजावर मस्तीवर गोरगरिबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमिनी, प्लॉट, पैसे काही लय मोठं गबाळ केले. हे तुमच्यावर बेतल.
तिकडे त्यांचं लिहून द्या. आमचं सरकारकडं, मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीड नगरीमधूनच, खंडणीतले आणि खुनातले आरोपी एक एकही सुटता कामा नये, तीनशे दोन लावा. नंबर एकचा आरोपी त्या सरमाडा का कोणी त्याला करा, कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, त्याला सोडू नका. आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले, शंभर टक्के फोन केले त्यांनी, ते सुद्धा मध्ये घ्या. सहा आरोपी, शंभर दीडशे जणांची टोळी लय मोठी नाही, लाभार्थी टोळी ही, मग तर तर जेरबंद करा लवकर. ते म्हणलेले एकही आरोपी सुटू देणार नाही. जर का थोडी अफरातफर झाली, त्याच्यात कॉल डिटेल नाही आली, सीडीआर नाही आली, तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय, कसं काय सापडत नाही तो, त्याला धुवाना चांगलं. या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आज तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलात तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही. कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट कामं करायची, आरोपीच्या बाजूनं मोर्चे काढते, रास्ता रोक काढते, गुन्हा नाही काही नाही काही नाही, एकशे चौवेचाळीस लागू आहे काही नाही. आम्ही नुसतं एका पोराने आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी, ते अकरा महिने मुंबईत जेलला होते, एक पोस्ट कमेंट केली ती फक्त, माझ्याकडे काहीच नाही तरी एस I T चौकशी लावली होती माझी, माझं काही सापडलं नाही त्यांना. आणि आज जर हे मोर्चे काढते, आरोपीची पाठराखण करते, जातीवादी खरा कोण? मला कसं काय जातीवादी म्हणता तुम्ही? मी वजाराला कधी बोललो? धनगराला, दलित मुस्लिमाला, अठरा पगड जातीला, बारा बलुतेदारांना कोणाचं बंद खोल नेत्याला सोडित नाही. मग टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला? त्यांना बोलायचं नाही. मला जातीवादी म्हणतात, तुम्ही आरोपीच्या बाजूने मोर्चा काढता, ही कुठली पद्धती? ही आता नवीन रूल पाहिजे. आता इथून पुढे बघा असं होणार आहे. आता आरोपीने काय केलं का? बहुतेक आमच्यात बी असतेनच ना, मला माहित नाही पण असते. आतापर्यंत एखादा खून करणाराला असं मारामाऱ्या करणाऱ्या बाजून लोक उभं राहिलेत का कधी? कोणत्याच जातीचे कुणीच नाही राहिलं. एका जातीचे लोक त्यांच्या बाजूने उभं राहिलेले नाही. हे पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडेची टोळी आरोपी कोण उभा राहती. आता पायंडे असे पडणार आहेत, आपण आपल्या जातीचे मोर्चे सुरू होणार आहेत, आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं. म्हणणार काय रूढ पाडायलाय, संविधानाच्या पदावर बसतो आणि कुणाला बोलायला होतो माझ्या विरोधात? बेट्या आपल्या नादी लागलं ना, फुकणच उदास करत असतो आपण. आमरण उपोषण, आम्ही आमरण उपोषण आरक्षणासाठी करणार आहे. माझ्या गोरगरीब करोडो लेकरांचा न्याय तिथे आहे. आता भरत्या आहेत, ऍडमिशन आहेत, त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळवून देणं जबाबदारी आणि ते मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहे. मुख्यमंत्र्यांनी पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षण द्यावं, नसता आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
कसं स्वरूप असणार आहे? सामूहिक उपोषण असं जाहीर होत आहे. सोशल मीडियावर त्याच्या पोस्ट देखील व्हायरल झाल्या.
सामूहिकच होतं आणि हाही बी, पण आता फक्त एक शब्द बदलेला आहे, ज्याला बसायचं त्याला मनाने बसा, जोर जबरदस्ती कोणाला नाही. घरच्यांचा जर आमरण उपोषणाला बसायचा विरोध असेल तर कोणीही बसायचं नाही, घरच्याचा विरोध पत्करून. आणि काय केलं, भूक लागत, खरं कारण म्हणजे त्याच्यामुळे आम्ही सामूहिक थोडं मेच मागं घेतली. काय का म्हणजे मला भूक लागत तेव्हा दुसरं काही सांगा तुम्ही, पण ते मला जमत नाही निघायला. त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या मनावर ठेवलंय. मी खंबीर आहे लढाय, ते नुसते येऊन बी बसले तिथं तर मी उपोषण बी करणार, लढणार बी आणि मिळून पण द्या. अगोदर न्याय म्हणजे परदेश फाशी होणार आहे का आरोपी? अगोदर मला नाही कळालं होतं त्याचा अर्थ. जाऊ दे, आपण त्यांच्यावर बोलत बी नाही. हम्म. त्यांना त्यांच्या काही लोकांना स्तुती करायला गेलं, खरं बोलायला गेलं ते म्हणतात करू नको, वाईट बोलायला गेलं जमत नाही. आपण काही करायला गेलं की त्यांना जातीवाद दिसतो, ते काही करू द्या, पण त्यांचा काही इंटरफेअर दिसत नाही. पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळच कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा मी असतो. चुकलं तर सोडायचं नाही.
त्या जालन्याच्या पालकमंत्री झाल्यात आता, पालकमंत्री, तुमचं आंदोलन तिथं सुरू होणार.
मग काय झालं झालं मग सगळ्या दुनियात सगळे पालकमंत्री झाले, त्याला काय आपल्याला काय नसतं तसं. हा, जातीवाद फक्त आपल्या तिकडे करायचा नाही. हा, कोणी पालकमंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, पंतप्रधान व्हा, डोनाल्ड ट्रम्प कडे जा, आपल्याला काय अडचण नाही दिसत. हा, आपल्या जर तीर्थ मिर्क चाललेलं दिसलं, गाठ आपल्या संग आहे. हा, आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाहीये, हेच करायचं अजिबात नाही. ज्याचं त्याला मिळालं, ज्याने त्यांनी करायचं, ज्याचा त्याचा तो विषय, तो राजकारणाचा विषय, तो माझा नाही. माझा विषय संतोष भैयांना न्याय देणं, आणि या मॅटरमध्ये त्यांनी काही चपडप केलेली नाहीये असं सरळ सरळ एक दिसतंय. त्यामुळे बळच बोलायचं कारण बी नाही.
Thank you, thank you, thank you.